लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आपण कालच जे आहे बघा तुम्हाला जी आरच्या संदर्भात अपडेट दिली होती की जुलैच्या हप्त्याचं म्हणजे तेराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात काल एक जी आर आला होता आणि त्या संदर्भात मी काल तुम्हाला व्हिडिओ स्वतंत्रपणे सांगितलं होतं किती रुपयाची तरतूद आहे वगैरे वगैरे. अजून पण समाज कल्याण विभागाचा जे आहे जी आर येणं बाकी आहे, तो जी आर येईल मग त्यानंतर वितरण वगैरे होईल. असं नाही की लगेचच तुर्तास तुम्हाला एक दोन दिवसामध्ये वितरण होईल, वितरण हे पाच तारखेपर्यंत होण्याची शक्यता आहे. मुख्य मुद्द्याकडे येतोय बघा, तीन पैकी तिन्ही फॉर्म रद्द झालेले आहेत, चार पैकी चारही फॉर्म रद्द झालेले आहेत. कुठे? ज्या लाडक्या बहिणींनी एका रेशन कार्डवर तीन किंवा त्यापेक्षा अधिक जर फॉर्म भरले असेल तर नियमानुसार त्या लाडक्या बहिणींचे दोन फॉर्म हे चालू असायला पाहिजे होते, त्यांचा लाभ हा जूनचा यायला पाहिजे होता. मात्र जूनचाही लाभ त्या दोन या फॉर्म म्हणजे समजा तीन फॉर्म असतील तर तीनपैकी जे आहे दोन फॉर्मचा लाभ असणं सुरू असणं अत्यंत गरजेचं होतं, पण तसं झालेलं नाही. तर त्यामुळे हा जूनपासून तर तुम्ही थांबवला, आता जुलैच्या हप्त्यासोबत द्या, तात्काळ त्यांना जे आहे लाभ सुरू करावा. या संदर्भात आपण सरकाराकडे या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून हा आवाज सरकारापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आता काही मुद्दे ज्यामध्ये बघा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न पण असतात, जसे की बघा सर दोन लाडक्या बहिणींनाच एका कुटुंबामध्ये मिळतो अशा प्रकारचं काही आधिकारिक काही गोष्ट आहे का आपल्याकडे? स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक दोन दिवसापूर्वी जे ट्विट केलं होतं त्या ट्विटमध्ये मी तुम्हाला थोडंसं स्क्रीनशॉट दाखवतो त्यांच्या ट्विटमधला. त्यांनी फेसबुक पोस्ट पण केली या या संदर्भात, त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे बघा, मी त्याचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे, जेवढं कामाचं आहे तेच बोलतोय बघा, की काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे असल्यास बघा काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे तर काही ठिकाणी पुरुषांनी लाभ घेतल्याच्या बाबी ज्या निदर्शनास आलेल्या आहेत त्यांच्या. पण मुख्य मुद्दा कोणता आहे आपला की यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे बघा त्यांनी पण की काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक जास्त लाभार्थी म्हणजे दोनपेक्षा अधिक म्हणजे दोन ह्या लाभार्थी चालतात, हे देखील या ट्विटमधून स्पष्ट दिसत आहे. परत सांगतोय, काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक जास्त लाभार्थी असेल तर ते लाभ बंद करतात, पण मग दोन लाभार्थी चालतात ना, दोन पर्यंत चालतात, दोनपेक्षा अधिक म्हणजे तीन असतील उदाहरणासाठी, किंवा चार तीन असतील, किंवा उदाहरणासाठी सांगतोय एक चार असतील, अशा असतील तर तुम्हाला दोन लाभार्थ्यांना तर लाभ देणंच लागणार आहे. पण मात्र त्यांचा जूनचा हप्ता दिला नाही, मग त्या जूनचा हप्ता जो आहे त्या लाभार्थ्यांचा हा देणं ही सरकारची जबाबदारी आणि लवकर द्यावा. या संदर्भात जे आहे मी तुम्हाला पुरावासहित सांगतो आहे की काही ठिकाणी ला हेच घेत नाहीत बघा, तक्रारच घेत नाहीत की दोन कुटुंबामध्ये दोन लाभार्थ्यांना, एका कुटुंबामध्ये दोन लाभार्थ्यांना रेशन कार्डवर लाभ देण्याच्या संदर्भात आम्हाला कुठल्याच प्रकारच्या सूचना नाही. त्यांना स्पष्ट दाखवा ना, राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी ट्विटमध्ये सांगितलेलं आहे की काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक जास्त लाभार्थ्यांनी लाभ घेतल्यामुळे त्यांचा लाभ बंद करण्यात आला. याचाच अर्थ की दोन जणांना लाभ जमतो आणि यावर क्लॅरिटी पण आलेली आहे. पण कुठल्याही जी आरमध्ये अशा प्रकारची बाब नव्हती बरं का की दोनपेक्षा अधिक असतील तर जी मिळणार नाही वगैरे वगैरे, अशी कोणत्याही जी आरमध्ये गोष्ट जी मेन्शन केलेली नाही. आणि ही बाब त्यांना दाखवा अधिकाऱ्यांना की बघा काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक असतील तर लाभ बंद होतोय. आम्ही तर दोन आहेत, आमच्या कुटुंबात म्हणजे यापूर्वी तीन होत्या किंवा चार होत्या, पण आता तर आम्ही दोघींना लाभ मिळावा यासाठी विनंती करीत आहोत आणि तो लाभ द्यायला पाहिजे. तात्काळ सरकारने सूचना द्यायला पाहिजे अधिकाऱ्यांना, महिला बालविकास अधिकाऱ्यांना की सर्व तालुका स्तरावर असो किंवा जिल्हा स्तरावर त्या लाडक्या बहिणींनी, ज्या ज्या लाडक्या बहिणी ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने दोन तरी किमान घरामध्ये असलेल्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी विनंती किंवा अर्ज करीत असल्यानंतर त्या तात्काळ त्या तक्रारीची दखल घेण्यात यावी आणि एवढंच नाही तर त्यांचा लाभ पण जो आहे लवकरात लवकर सुरू करावा यासाठी दोन तीन महिन्याचा आणखी जी आहे वेळ लागू नाही. काही गोष्टी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी माहीत आहे नेहमीप्रमाणे आणि खूप खात्रीलायक आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जी आहे लाडक्या बहिणींना मिळत असते आणि त्यामुळे आपले चॅनल त्यासाठी एक प्रसिद्ध आहे हे सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये खात्रीशीर आपण अपडेट देतो ही तुम्हाला माहिती आहे. एक बघा, लाडकी बहीण या योजनेच्या नुसार कुटुंबाची व्याख्या काय ही तुम्हाला कोणीच सांगितली नसेल, आता ती सांगतो. आणि याहीपेक्षा एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जर एखाद्या लाडक्या बहिणीचं लग्न झालेलं असेल तर त्यावेळेस त्या लाडक्या बहिणीचं रेशन कार्डवर नाव नसतं, तर अशा वेळेस नेमकं काय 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 करायचं आहे आधिकारिक माहिती तुम्हाला मी याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पहिल्यांदा बघा, कुटुंबाची व्याख्या लाडकी बहीण योजनेच्या नुसार काय आहे ते एकदा समजून घेऊयात. बघा, या योजनेच्या नुसार सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे राहील. काय की कुटुंब याचा अर्थ पती किंवा पत्नी किंवा त्यांची अविवाहित मुले मुली असं या लाडकी बहीण योजनेच्या नुसार कुटुंबाची व्याख्या आहे. कोणी सांगणार नाही तुम्हाला, ही बाब स्पष्टपणे आधिकारिक जी आरमधली सांगतोय तुम्हाला. यामुळे ज्या बी गोष्टी सांगतो त्या खात्रीलायक सांगतो आहे, वरच्या वरच्या माहिती आपल्या या चॅनलवर दिल्या जात नाही, पुराव्यासहित तुम्हाला जी आरमधली माहिती सांगतोय की आणि ही कुठेच तुम्हाला कोणीच सांगणार नाही. या गोष्टी आपल्या चॅनलवर पहिल्यांदा दिल्या जातात आणि प्रचंड असे प्रश्न आहेत की त्या प्रश्नांची उत्तरे पण आपल्या चॅनलवर मिळतात, कुठेही मिळत नाही. पहिल्यांदा इथे, नंतर मग कुठे भेटले तर तुम्हाला भेटतात. दुसरा मुद्दा <clears throat> बघा, बरेचशा अशा लाडक्या बहिणी आहेत की त्या नवविवाहित आहेत, त्यावेळेस त्या लाडक्या बहिणीचं ऑब्व्हियसली त्या रेशन कार्डवर नाव जे आहे म्हणजे पतीकडच्या रेशन कार्डवर त्या लाडक्या बहिणीचं नाव नसतं. मग अशा वेळेस काय करायचं, तर ही आधिकारिक माहिती सांगायलोय. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं बघा, अशा वेळेस तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट असतं तुमच्याकडे, विवाह नोंदणी जी आहे, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, त्यालाच आपण मॅरेज सर्टिफिकेट म्हणतो, तर ते सर्टिफिकेट तुम्हाला घ्यायचं आहे जर तुमचं रेशन कार्डवर नाव नसेल तर, कारण ऑब्व्हियसली लगेच लग्न झाल्याच्यानंतर रेशन कार्डवर नाव येत नाही, त्याला अपडेट करायला वेळ लागतो. पहिल्यांदा तुम्ही विवाह प्रमाणपत्र घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या पतीचे रेशन कार्ड जे आहे तर ते रेशन कार्ड जोडायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की सर त्याच्यावर तर आमचं नाव नाही आहे, नसलं तरी चालेल. म्हणजे दोन गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, एक तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र आणि दुसरं तर तुमच्या पतीचं रेशन कार्ड, हे दोन्ही जे आहेत तुम्हाला घ्यायचं आहे. आणि तक्रार तक्रार या पर्यायामध्ये जाऊन तुम्हाला माय ॲप्लिकेशन माय ॲप्लिकेशन जे आहे हा पर्याय निवडायचा आहे आणि त्यानंतर कॅटेगरीमध्ये बघा व्यवस्थित सांगतोय, ऑदर या कॅटेगरीला निवडायचं आहे आणि तिथे तुम्हाला डॉक्युमेंट्स जे आहे जोडताना तिथे विचारलं जाईल, तर तिथे तुम्हाला विवाह प्रमाणपत्र आणि रेशन कार्ड तुमच्या पतीकडचं या दोन गोष्टी जोडायच्या आहेत. वडिलांकडचं रेशन कार्ड जोडू नका.
क्लिअर झालं आहे का? अशा प्रकारच्या खात्रीलायक अपडेट फक्त आपल्या चॅनलवर दिले जातात आणि यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा प्रश्न पण सुटला असेल. बऱ्याचशा लाडक्या बहिणी या प्रकारच्या प्रश्नाचे उत्तर कुठेतरी शोधत असतील, भेटणार नाही, इथेच भेटतात. बरं असो, महत्त्वाचं म्हणजे बघा की आपल्याला तीनपैकी दोन लाभार्थ्यांना लाभ दिलाच पाहिजे. योजनेमध्ये कुटुंबाच्या व्याख्येमध्ये पण स्पष्ट दिलेलं आहे की बघा असं कुठं दिलं आहे का की दोनपेक्षा दोन तरी लाभार्थ्यांना भेटणार नाही, असं कुठे या योजनेमध्ये आहे का? नाही. किंवा कुटुंबातील फक्त एकाच सदस्याला दिलं जाईल असं कुठं आहे का योजनेमध्ये? कोणत्याही जी आरमध्ये नाही आहे. त्यामुळे यावेळेस लक्षात ठेवा, आपण आदितीताई तटकरे यांच्या ट्विटच्या नुसार नुसार जे आहे कुटुंबातील दोनपेक्षा अधिक लाभार्थी म्हणजेच दोन तरी दोनपेक्षा अधिक असेल तर लाभ बंद होतो, पण दोन तरी लाभार्थ्यांना लाभ देणं गरजेचं आहे. कारण यावेळेस वेगळ्या पद्धतीने तीन तीन चार चार लाभार्थी जेवढ्या बी होत्या तेवढ्यापैकी तेवढ्या लाभार्थ्यांचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या लाडक्या बहिणी जर दोन एका कुटुंबात जर का तक्रार करीत असतील ऑफलाईन ऑनलाईन, त्याची सरकारने दखल घ्यावी ही सरकारला नम्र विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, पण तुमचे जे काही प्रश्न असतात तुम्ही विचारत जा बिनधास्त. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाला जे उत्तर देण्याचा प्रयत्न करीत असतो नेहमीप्रमाणे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.